घरात चाल ना रे, इथं दारात उभा आहे, घरात चाल ना. ती बाटली एक तरी काम काम केलं तू आणि आता घरात बी ये ना.
मला येता येत नाही ना माय, बाटली आत केलं ना माझ्या दोष काय, मला दरवाजात चालते नाही, मग मी काय करू?
अरे तू तुला पहिले समजत नव्हतं का मग बाटली घालायच्या आधी?
नाही समजलं ना मग मला. तुम्हाला बोलून राहिले 2 तास झाले, पण अजून बाटली काढे ना, मग डोकं कणारलं ना मग.
अरे आम्ही का काढून नाही पाहिली का? आम्ही सगळ्यांना काढून राहिली, पण निघे ना ती. आमच्याकडून आता काय करत बापाला सांगते मी, थांब तू.
पप्पाला नको ना मग सांगू दे, मला मारतील ना.
मग आमच्याकडून निघत नाही, मग माणसंच काहीतरी काही उपाय काढतील ना. आम्ही का तो डोकं तोडाव का मग बाटलीसाठी? तू आता शिल्लक बोलू नको, त्या बापाला फोन लावते मी, मग ते सांगाल काय करायचं काय नाही तर. मुकाट्यानं बस तू.
पप्पाला नको सांगू, पहिलं आईला सांग, ती काही ना काही कर. आईला सांगा नाही, पप्पा मला मारतात.
तू मला नको शिकू, मला कोणाला सांगायचं का नाही. तू चुपचाप उभा राह म्हणलं ना तुले. मोठा पोराला शिकवणारा टोपी करून दाखवते बाटलीची. हा, टोपी करून दाखवतो का बाटलीची? थांब तू, तुला असंच राहू देणार आहे मी, तो काढतच नाही. पण आता कसं बी त्या बाबाला सांगणे म्हणून सांगणे.
काय बोलती मग तू?
आता म्हणतात म्हणतात पच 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 करू नको हा, मी फोन लावायला लागली, मुकाट्यानं बस. उचलला उचलला. हॅलो निलेश, अरे तुला घरी यायला लागते, कुठे आहे तू?
वावरात आहे मी, माळव्याला पाणी देऊन राहिलो. काय होतं?
अरे त्या पोट्ट्यानं बाटली घालून घेतली डोसक्यात, त्याची टोपी केली, त्याच्या सोबत्याला दाखवली टोपी करून आणि आता अटकली ती. तर आता त्याचं काय करायचं तर तू ये बरं, पाय बरं काय करायचं त्याचं, मला काय समजे ना बाबा.
बाटलीची टोपी केली का त्यांना? फसली का ती? बर बर बर, येतो मी, तू काय टेन्शन घेऊ नको, लगेच येतो मी घरी.
ये मग लवकर, ते बोंबलायला लागलं. ठेवते मी फोन आता.
काल ना मला काल.
थांब जरा मुकाट्यानं, तो बाप यायला लागला घरी, जास्त वळवळ नको करू.
पा आता मस्त मालिका चालू होती तर आरटाई झाली. काय करावं आता, पाय ना ते कशी बी. बाय बाय, टीव्हीत पण खोकलतात काय हे असं?
पाय ना किती टीव्ही पाहून राहिली, तन मन धन सगळं चित बीत सगळं लावून एका जाग्यावर. बापा काय अवघड आहे इथं. ए बबिता, अहो मी आहे खोकलणारी, इकडं पाय इकडं.
हो तुम्ही आहे का? कधी आल्या हो माय बाई तुम्ही? मला तर दिसल्या बी नाही आणि येऊन बसल्या बी. तुम्हाला बसायचा मान बी नाही लागत व?
नाही, मला नाही मान लागत. मी कुठं गेली की आणि ती बसत असते, मग बोलत असते.
हो ना हो ना, मला माहिती आहे ना तुमचे काम कसे आहेत तर. बोला, कसं काय आल्या इकडं?
तो पोरगा कुठे रामलाल? दिसत नाही राहिला, कुठे आहे तो?
अहो गेला असेल तो खेळायला, आता का घरात बांधून ठेवू मी त्याले? गेला तो खेळायला, मला नाही माहित.
अहो खेळायला नाही गेला तो, त्याच्या घरी गेला. तू इथं बसली माहेरात. अहो त्याच्या आजीनं त्याच्या डोसक्यात बाटली अटकवली आणि ती निघेच ना. लय रडू रडू बेजार आहे तो, लय रडायला लागला बाई, रडू रडू लय ताप पण आली त्याले. तू पाय बरं जाऊन एकदा.
काय सांगते सुमने तू? खरंच त्याच्या डोक्यात माझ्या सासून अटकवली बाटली आणि आता निघे ना, रडून राहिला का तोले?
अहो हो, मी का तुला खोटी बोलणार आहे का? पण गाव गोळा झाला होता, त्याच्या आवाजाने इतका रडत होता तो, त्याला ताप पण येईल. तू इथं बसली टीव्ही पाहत, मी मला काळजी वाटली म्हणून मी तुझ्या घरी तुला सांगायला आली आणि तू मला विचारून राहिली असं तसं तसं. जाऊन पाय एकदा काय तर. माझ्या डोळ्यानं पाहिलं म्या तुझी सासू बाटली अटकवताना तिच्यात, आणि ती म्हणे की आता ही बाटली काढायचीच नाही जोवर माझी सून येत नाही घरी. बाई अशी चालू बाई आहे ती. पाय एकदा लक्ष दे बाई, काय खरं नाही तुमच्या घराचं आता.
बाई, तुझी सासूले आगाव आहे, मला माहिती आहे ना ती कशी येतं. आता आम्ही लहानपणीपासून सोबतच आहे ना. अहो, कोणासोबतच पटेल नाही तिचं, कोणासोबतच नाही. आता तूच बरी वागून राहिली तिले, म्हणून ती कशी बी आहे टिकेल.
पण आता मी जाऊन पाहते ना घरी काय मिळे काय नाही, मला बी समजलं पाहिजे का ना.
आणि तिनं काय केलं माहिती का? तुझ्या नंदले बी सामान पाठवलं बाई, लय मोठं सामान पाठवलं, ते बी म्या पाहिलं. मग काय करती? म्हणून तू इथं राहत जाऊ नको बाई, घरी जात जाय. इथं काय राहून फायदा, घरी जात जाय. तो सगळं बंद तुमच्या नावावर तेवढं हे तेवढं हळूहळू हळू ते नंदच्या नावावर करतील ते. जाय पटकन घरी तू.
बरं झालं तो सांगितलं सुमन, आता मी घरी जाते आणि त्याची वाटा वाट लावते.
बरं झालं पोरगा घरात आलं, कसं बी वाकून का होईना पण आणलं बाई घरात हे.
आजी किती वाकवलं होतं आम्हाला, मग पाठ दुखायला लागली आता.
पाठीची काय गोष्ट करायला लागला तू? तो सगळं अंग दुखायला पाहिजे, मग तुला समजेल.
अरे राम्या, तुला टोपी नव्हती का घरात? तो ही टोपी घातली हा? जास्त रिकामे काम करायला लागला का तू? हा नाही ना बाप्पा, मी खेळत होता ना. खेळत होता ना, खेळत होता ना, तुला अक्कल आहे का रे? असे रिकामे काम करतो आम्ही, कामं सोडून तुमच्याकडे लक्ष द्यावं का रे? तुला माहिती का आता मी काम टाकून आलो इकडं तुझ्यासाठी फक्त.
जाऊ दे आता, बोल नको त्याला. मी बी लय बोलली, आता तू बी नको बोलू, जाऊ दे. बरं आता हे कसं काढायचं तर पाय तू काय करायचं तर.
कसं काढायचं म्हणजे हिच्यात काय विचार करायचा, उपसून घेऊ त्याचं डोकं, मग त्याला समजल.
अरे आपल्याला डॉक्टरकडे जाणं आहे, असं नाही निघत आहे. लय गावातल्या बायांना बी काढलं, माणसांना बी काढून पाहिलं, पण निघलं नाही. रिकामं त्या पोराचं मुडकं बिडकं दुखायचं.
मी काढून पाहतो ना एकदा, मला मायकून तर निघतेच, काही बी निघते मायकून. माझ्यासाठी काय मोठी गोष्ट आहे बाटली.
अरे नको काढू बाबा, त्या पोराचं मुडकं दुखत.
अरे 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 बाप रे बाप, लय फिट बसले बाई, निघत नाही हो मायकून बी, निघूनच नाही राहिली.
मग म्हणलं होतं तुला काढ नको म्हणून, मग तू ऐकत नाही. काढून पहा, सगळे सगळे काढून पहा आणि त्याचं डोकं करून टाका. आता एक काम कर, तू जाय डॉक्टरच्या घरी जाय आणि त्याला घेऊन ये डॉक्टरला, जाय बरं पटकन. तसं नाही निघत ते, डॉक्टरला बोलवल्याशिवाय जाय.
हो तेच करायला लागते. या गावातल्या डॉक्टरला काय माहित त्याला बी जमते का नाही तर. मी जातो घेऊन येतो त्याला.
तुला काय आणू का जेवायला? पाणी आणू का जेवायला? आणि मग सांग पटकन.
मला धाता येत नाही ना वा. तू पण काहून विचारायला लागली असं?
बरं तिथंच थांब, कुठे जाऊ नको काय नको, जाऊन धडकशील कुठे गेला तर. मी जाऊन कामं करते राहिलेले.
डॉक्टर साहेब, मी तुम्हाला म्हणलं होतं ना असं असं झालं म्हणून, तर हे पाहता हो पेशंट आहे, याला कशी बाटली काढायची कशी नाही ते तुमच्या हातात सोबवतो. आता पटकन काढा बरं ही बाटली, लय वेळचं पोरगं लय दमलं तिच्यात. हो बाटली मला कशाला जमते काढायला, बाटली नाही जमत मला काढायली.
तुम्ही डॉक्टर आहे ना म्हणून तुम्हाला बोलवलं.
हो आहे मी डॉक्टर, पण मला बाटल्या काढायला जमतात का भाऊ? मग काम नाही ते बाटल्या बिटल्या काढायचं.
काढावं लगे डॉक्टर साहेब, असं नका म्हणू. आता आम्ही कुठं जाऊ बरं? आम्ही लय दमलो काढू काढू बाटली, पण काही मार्गच सुचेना. आता तुम्हीच मदत करा आम्हाला. आपला गावातला संबंध आहे हो, चांगला राहील.
हो हो, आपला संबंध चांगला आहे म्हणून का आता बाटल्या बी काढू मी?
हो ना, काढा ना, काय होते हो. तुम्हाला जमत असेल तर काढा, नाही तर जाऊ द्या, दुसरा पर्याय पाहू मग, काय विलाज नाही.
करतो करतो, मी प्रयत्न करतो, 100% काढतोच, तुम्ही नका टेन्शन घेऊ. पण तुमचं पण चुकते हो, जरा लेकरावर लक्ष ठेवायचं का काही? काहीच लक्ष ठेवत नाही तुम्ही लेकरावर. काही कुठं खेळतात, काय खेळतात, काहीच लक्ष ठेवत नाही त्याच्यावर. असे डोळ्यात मातीच्या काडा घालून लक्ष ठेवावं लागतात. लेकरं सोपे नाही राहिले.
हो ना, हो ना, समजलं मला बी. आता लक्ष का ठेवत नाही का? आम्ही बी लक्ष ठेवतो, पण हे लेकरं 2 मिनिटात काहीच्या काही करतात हो. मग काय करणार आपण? पाहतो मी निघते का नाही, मी पाणी गिनी घेऊन येतो तुमच्यासाठी.
काय रे पोरा, काय नाव आहे तू?
लांबलाल.
कोणत्या वर्गात आहे तू? शाळेत जातो का नाही?
मी बालवाडीत आहे, जातो शाळेत आठवण आली की.
अच्छा अच्छा, आठवण आली की जातो का शाळेत? तुझ्या मित्राचं नाव काय आहे? एखादा आवडता मित्र सांग बरं मला.
नाही, मला आवडतात मित्र, पण आता नाही आवडून राहिले, कारण की मित्रामुळंच मी डोक्यात बाटली फसली. नाही, मला आवडीचा मित्रच नाही कोणी.
अच्छा, तुला बहीण वगैरे आहे का काही?
नाही, गलत मी एकटाच खेळतो. बहीण असती तर ती पण माझ्यासोबत खेळली असती. नाही मला बहीण. सांगतो मी पप्पाला बहीण पाहिजे म्हणून.
ठीक आहे, मग सांग तुझ्या पप्पाला बहीण पाहिजे म्हणून. <laughs>
अरे वा, टोपी कुठे गेली माई टोपी?
ती टोपी माझ्या हातात आहे. कर आता ते हात खाली, झालं तो काम. मस्त काढली तो टोपी. काही तुला समजलं का? काही त्रास घेत झाला का तुला काढताना?
नाही, मला त्रासच नाही झाला, काहीच नाही झालं. तुम्ही चांगली चालली माई टोपी. हो, लोकांना नुसती माई मान वडू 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 2 दिवस झाले बेजार केलं मला.
हो ना, येईल डॉक्टर लोक येईल काय जगात. घरच्या घरी काय झालं असतं तर काही झालं असतं मग.
डॉक्टर साहेब, आजपासून तुम्ही माझे फ्रेंड. ते वजन नका घेऊ, ते खाली टाका ती बाटली, वजन होईल तुम्हाला. तुम्ही माझे आवडते फ्रेंड आहे.
हो हो, तू पण माझा फ्रेंड आहे आजपासून. असे रिकामे कामं नको करत जाऊ हा. ठेवतो मी बाटली खाली.
रामलालनं लगे डॉक्टरचा हात बीत धरला, लगे बाटली काढली तर. पप्पा, हे माझे नवीन फ्रेंड आहेत आजपासून.
हो, डॉक्टरलाच फ्रेंड कर, म्हणजे तो काही दुखलं काही झालं की डॉक्टर येतातच. जाऊ द्या आता, बाटली निघली ना, ही लय मोठी गोष्ट झाली. जाऊ द्या, लय चांगलं केलं हो डॉक्टर साहेब तुम्ही. आम्ही लय बेजारे झाले, आमच्या पोरानं पोराच्या बी लय बेजारे झालं. बरं झालं हे आम्हाला आधी सुचलं असतं तर बेजारा नसतं झाल्या.
हो ते आहे, पण वेळेवर सुचत नसते ना बाई. जाऊ दे आता, सगळं झालं ना चांगलं, विसरा आता ते, सोडा.
डॉक्टर साहेब, पण तुम्ही लय चांगलं काम केलं गड्या. आम्ही लय खुश झालो आज. आज तुम्ही आज तसं जायचंच नाही, जेवूनच जा आमच्या घरून. हो फ्रेंड, तुम्ही जेवून जा आमच्या घरून.
अहो, जेवण गिवण राहू द्या. आपलं काय लांबचं आहे का? आपण गावातल्या गावात आहे. कधी काय काम पडल काय सांगता येत नाही. जेवण गिवण नको, चहाच घेऊ फक्त.
अहो, चहा तर नेहमीच घेता तुम्ही, जेवून जा. आज काय फरक पडायला लागला? जेवून जा ना. जेवू आता, पुढच्या बारीनं जेवू. परत ते तुमच्या सुनाची तब्येत चांगली आहे का ताई? ते तिला व्हायरस झालता ना, कुरड्या व्हायरस, आता चांगली आहे का ती?
तिकडच आहे बाबा ती, अजून इकडे आली नाही. तिचा व्हायरस कधी ठीक होईल तर काय माहित बाबा. जाऊ दे, आपल्याला काय करायचं, आली तर ये, नको येऊ, आहे का नाही? तिचं घर आहे, कधी ये कधी जाय.
हो हो, चालते चालते, येतो बरं मी हा.